नमस्कार मित्रांनो, मी रोहित, आर एम ऑनलाईन सेवा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सर्व दिव्यांग व्यक्तींना, सर्व अपंग व्यक्तींना, ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, ज्यांच्याकडे U D I D card आहे, अशा सर्व दिव्यांगांना ई केवायसी करणे बंधनकारक झालेलं आहे मित्रांनो. ई केवायसी करणे गरजेचं झालेलं आहे मित्रांनो, तरच तेव्हा तुम्हाला त्या योजनेचा या लाभ मिळेल, तरच तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे, U D I D card आहे, तरच ते चालू राहील, नाहीतर ते रद्द होऊ शकतं. घर बसल्या तुम्ही आपल्या मोबाईलवरून ई केवायसी फक्त एक मिनिटात करू शकता मित्रांनो. आता ही ई केवायसी तुमच्या मोबाईलमधून कशी करायची तुम्हाला ते सांगतो मित्रांनो. सर्वात पहिले चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला तर मित्रांनो, बघूया कशा प्रकारे ई केवायसी केली जाते. तर सर्वप्रथम गुगलमध्ये U D I log in करा. अशा पद्धतीने तुम्ही सर्च करा, यू डी आय ला लॉग इन करा किंवा पी डब्ल्यू डी ला लॉग इन करा. इथे पहिली वेबसाईट येईल, पी डब्ल्यू डी वर लॉग इन करायचं आहे तुम्हाला मित्रांनो. या वेबसाईटची लिंक मी सुद्धा तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन लिंक मध्ये दिलेली आहे मित्रांनो. इथे आल्यावर तुम्हाला जो U D I D चा नंबर आहे किंवा सर्टिफिकेटवर जो नंबर आहे तो येथे एंटर करायचा आहे मित्रांनो. एनरोलमेंट नंबर किंवा U D I D number येईल, एम एच पासून स्टार्ट होतो. येथे तुम्हाला त्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. खाली बघा, डेट ऑफ बर्थ आधार कार्डवर जशी असेल तशी, त्यानंतर खाली कॅप्चर म्हणजेच प्लस मायनस जे काही असेल त्याचं उत्तर लिहून खाली लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर हे अशा पद्धतीने ओपन होईल. यामध्ये भरपूर ऑप्शन दिसेल. बघा, यामध्ये ई केवायसी शोधायचं आहे आपल्याला. बघा, त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर इथे तुम्हाला आधार नंबर विचारला जाईल. बघा, या ठिकाणी काही जणांना आधार कार्ड नंबर टाकायला लागेल तर कोणाला ऑटोमॅटिक येईल. खाली जनरेट ओ टी पी वर क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो नंबर लिंक आहे त्या नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी तिथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर सक्सेसफुली you K Y C झालेली आहे, व्हेरीफाय के वाय सी झालेली आहे. अशा प्रकारे आधार ई केवायसी डन होते. घर बसल्या तुम्ही ई केवायसी तुमच्या मोबाईलवरून करू शकता मित्रांनो. ई केवायसी करणे बंधनकारक आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना शेअर करा आणि तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम येईल. धन्यवाद मित्रांनो.